नमस्कार, आपल्या शेतशिवार यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण माहिती बघणार आहोत करडई या पिकाविषयी. करडई हे एक महत्त्वाचे तेलबिया पीक असून कोरडवाहू शेतीमध्ये याला विशेष महत्त्व आहे. कमी पाण्यात येणारे, दुष्काळाला तोंड देणारे आणि बहुउपयोगी असे हे पीक शेतकऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या उपयुक्त ठरते. करडईचा उगम आफ्रिका आणि मध्य आशिया या भागात झाला असल्याचे संशोधनातून स्पष्ट होते. आजपासून सुमारे चार ते पाच हजार वर्षापूर्वी करडईची लागवड सुरू झाली. प्राचीन काळात करडईचा वापर मुख्यपणे फुलांपासून मिळणाऱ्या नैसर्गिक रंगांसाठी केला जात असे. इजिप्त, मेसोपोटेमिया आणि भारतातील जुन्या ग्रंथांमध्ये करडईचा उल्लेख आढळून येतो. कालांतराने करडईपासून मिळणारे तेल आरोग्यासाठी उपयुक्त असल्याचे लक्षात आल्यावर हे पीक तेलबिया पिकाच्या स्वरूपात विकसित झालं. हीच करडईच्या उत्क्रांतीची महत्त्वाची पायरी मानली जाते. भारतामध्ये करडईची लागवड फार वर्षापूर्वीपासून होत आहे. विशेषतः जर आपण बघितलं तर कमी पावसाच्या आणि कोरडवाहू भागात करडई हे विश्वासार्ह पीक म्हणून ओळखले जाते. कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्ये करडईची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते. जागतिक स्तरावर पाहिले असता करडई उत्पादनामध्ये भारताचा पहिला क्रमांक लागतो. जगातील एकूण करडई उत्पादनापैकी सुमारे तीस ते पस्तीस टक्के उत्पादन एकटा भारत करतो. भारतानंतर मेक्सिको, त्यानंतर कझाकस्तान, त्यानंतर अमेरिका व इथिओपिया हे देश करडई उत्पादनामध्ये पुढे आहेत. त्यामुळे करडई हे पीक भारताच्या शेती अर्थव्यवस्थेत महत्त्वाची भूमिका बजावत आहे. करडईचे उपयोग अतिशय व्यापक आहेत. करडईपासून मिळणारे तेल हृदयासाठी फायदेशीर मानले जाते. हे तेल कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते आणि मधुमेह असलेल्या रुग्णांसाठी उपयुक्त ठरते. स्वयंपाकासाठी लोणची व तळणीसाठी करडई तेलाचा वापर केला जातो. करडई पेंड जनावरांसाठी पौष्टिक चारा म्हणून देखील वापरली जाते. तसेच सेंद्रिय खत म्हणून सुद्धा याचा उपयोग केला जातो. करडईचे फुले नैसर्गिक रंग तयार करण्यासाठी आणि आयुर्वेदामध्ये औषधांमध्ये वापरली जातात. एकूणच करडईची ही कमी खर्चात, कमी पाण्यावर येणारे आणि अनेक प्रकारे उपयोगी पडणारे पीक आहे. योग्य नियोजन व आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यास करडईची शेती शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न देऊ शकते. अशाच शेतीविषयक उपयुक्त आणि अभ्यासपूर्ण माहितीसाठी शेतशिवार या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.